आयुष्यात आतापर्यंत आम्ही जिओचा बॅलन्स मारला होता, पण आज आयुष्यात पहिल्यांदा आम्ही जिओचं पेट्रोल टाकालोय आमच्या गाडीमध्ये. तर तर नमस्कार मित्रांनो, तर ह्याच्या मम्मीनं हेल्मेट दिले घालायला, पण आम्ही हे हेल्मेट इथंच घेऊन न जाता आमच्या गाडीमध्ये ठेवतोय, कारण हेल्मेट घेऊन जाणं ही जरा त्याला एक मिनिट, हे हेल्मेट मी ओमनीत ठेवलं, हे झाकलं आणि आम्ही चाललो कुरुंदवाडला.
हे वेळ होतो तर गाडीवर कर.
हे बघा, आम्ही आता चाललोय कुरुंदवाडला. तर आमच्यासोबत काय काय होतंय आता तुम्हीच बघा. हा, हळू आहे, हळू हळू. गीत गाए सरगम मेरो मैं सरगम, गीत गाए सरगम फुलो मैं संग. काय गाणं नाव होतं रे?
कोणत्या कोणत्या का
हा, आता ते मागं ट्रॅक्टर मध्ये लागलं होतं बघ,
आम्ही
गीत गाए सरगम फुलो मैं अंदम, एवढंच आठवते. इकडं एक माणूस आहे इर्टिगा घेऊन, कशी लावल्या बघा गाडी, गाडी चालत कुठं, हे लावलाय कुठं, वळालाय कुठं, काय त्याच्या आईला. हे अंकलीचा पूल आणि हे आहे अंकलीचं ब्रिज. इकडून जाते रेल्वे मिरजेला आणि हा रस्ता जातो जयसिंगपूरला. आयुष्यात आतापर्यंत आम्ही जिओचा बॅलन्स मारला होता, पण आज आयुष्यात पहिल्यांदा आम्ही जिओचं पेट्रोल टाकालोय आमच्या गाडीमध्ये. तर हे आहे जिओचं पेट्रोल पंप. मला काय वाटतंय,
बोला.
कंपनीनं गाडीला इंडिकेटर द्यायला बंद करायला पाहिजे.
बरोबर आहे
का माहितीये, आता आपण या रस्त्याने चाललोय, चार गाड्या होत्या त्या बिना इंडिकेटर न लावता वळायला, एकाच्या तर अंगावर ज्ञान गेली असते आता जरा कमी.
का? बरोबर बरोबर.
तर इंडिकेटर दिला असेल तर त्याचा वापर करायला पाहिजे, नाहीतर त्याला हळदी कुंकू लावायला पाहिजे. यापैकी लोकांना काय जमते ते लोकांनी करायला पाहिजे, होय का नाही?
माझ्या मते सरळ इंडिकेटर काढून टाकलेला बरा.
नाही काढून नाही, कंपनीने काहीतरी विचार करून इंडिकेटर दिलं रे, त्याचा वापर करायला पाहिजे लोकांना.
कंपनी कंपनीने विचार करून इंडिकेटर दिलाय, बरोबर आहे, पण लोक तर हा.
पण लोक विचार करत नाहीत ना, हा असा विचार आहे, पण विचार करायला पाहिजे. हा, पुढे येत असताना मला हा रस्ता बघून मला एक प्रश्न पडला, आता हा रस्ता बघून मला एक प्रश्न पडला. तो प्रश्न असा आहे की गावाकडचे रस्ते लय चांगले असतात आणि शहरातले रस्ते काय एवढे खराब असतात? आता तुम्हाला याचं उत्तर माहित असेल तर मला कमेंट मध्ये सांगा. हं? तुम्हाला पण माहित आहे, मला पण माहित आहे, पण मला कमेंट वाचायला लय आवडते. कमेंट मध्ये सांगा. हं? <laughs> हा, तर आता आम्ही जातो पुढे. तर सगळ्यात पहिला म्हणजे या माणसाला लय घाण सवय आहे, गाडी चालवताना पुढच्या गाडीला जाऊन पप्पी घेतो की काय, पाक गाडीचे पप्पी घ्यायला जातो, पाक त्या गाडीला चिकट्या जातोय. एवढं मी व्हिडिओ मध्ये तुमच्यासोबत बोलायला लागलो तरी पण गेला काय म्हणावं, नशीब गाडी तिकडे गेली. पहिला आता आपण इथं आलोय कुठं, नृसिंहवाडी मंदिरमध्ये आलोय गुरुदेव दत्तांना पाया पडायला. तर पहिला आपण दर्शन घेऊया आणि मग बाहेर जाताना बोलूया. तर आता आमचं नृसिंहवाडीमध्ये दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे आमच्या घरी.